या अभंगात खरंच खूप गहन आहे. यात संत तुकाराम महाराजांनी गंगा, आत्मानुभव, संतसंग आणि नामस्मरणाचा प्रभाव अगदी सहजतेने सांगितला आहे. जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन, भगवंत जाण त्याचे जवळी, त्याचे जवळी देव भक्तिभावे उभा, स्वानंदाचा गाभा तया दिसे, तया दिसे रूप अंगुष्ठ प्रमाण, अनुभवी खूण जाणती हे, जाणती जे खूण स्वात्मनुभवी, तुका म्हणे पदवी ज्याची त्याला, ज्याची त्याला पदवी इतरा न साजे, सताला उमजे आत्मसुख, आत्मसुख घ्यारे उघडा ज्ञानदृष्टी, यावीन चावटी करू नका, करू नका काही संतसंग धरा, पूर्वीचा जो दोहरा उगवेल, उगवेल प्रारब्ध संतसंगे करुनी, प्रत्यक्ष पुराणी वर्णियेले, वर्णियेले एका गुणनामघोष, जातील रे दोष तुका म्हणे. एक. जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन, भगवंत जाण त्याचे जवळी. या ओळीचा अर्थ, ज्याचं मन गंगेसारखं निर्मळ आणि अखंड वाहणारं आहे त्याच्याजवळ भगवंत स्वतः असतो. दोन. त्याचे जवळी देव भक्तिभावे उभा, स्वानंदाचा गाभा तया दिसे. या ओळीचा अर्थ, अशा भक्ताला भक्तिभावातून देव जवळ जाणवतो आणि त्याला अंतर्मनात स्वानंदाचा गाभा, खरा आनंद दिसतो. तीन. तया दिसे रूप अंगुष्ठ प्रमाण, अनुभवी खूण जाणती हे. या ओळीचा अर्थ, अशा भक्ताला अंतर्मनात देवाचे सूक्ष्म रूप जाणवते, लहान अंगुष्ठाएवढं. पण ही खूण फक्त अनुभवी साधकच जाणतो. चार. जाणती जे खूण स्वात्मनुभवी, तुका म्हणे पदवी ज्याची त्याला. या ओळीचा अर्थ, आत्मानुभव झालेल्या साधकांनाच ही अनुभूती समजते. ज्याच्या जशी साधना तशी त्याची आध्यात्मिक पदवी पातळी. एक. ज्याची त्याला पदवी इतरा नसाजे, सताला उमजे आत्मसुख. या ओळीचा अर्थ, प्रत्येकाला त्याच्या साधनेनुसार पदवी शोभते, आत्मसुखाचा खरा आनंद संतांनाच उमजतो. दोन. आत्मसुख घ्यारे उघडा ज्ञानदृष्टी, यावीन चावटी करू नका. या ओळीचा अर्थ, आत्मसुख घ्यायचं असेल तर ज्ञानदृष्टी उघडा, संतसंगाशिवाय इतर मार्ग व्यर्थ आहेत. तीन. करू नका काही संतसंग धरा, पूर्वीचा जो दोहरा उगवेल. या ओळीचा अर्थ, इतर काही करून उपयोग नाही, संतसंग धरा, त्यातून आपले पूर्वजन्माचे दोष दुःखही नाहीसे होतील. चार. उगवेल प्रारब्ध संतसंगे करुनी, प्रत्यक्ष पुराणी वर्णियेले. या ओळीचा अर्थ, संतसंगाने प्रारब्धही बदलू शकते, हे सत्य पुराणांमध्येही प्रत्यक्ष सांगितले आहे. पाच. वर्णियेले एका गुणनामघोष, जातील रे दोष तुका म्हणे. या ओळीचा अर्थ, संतसंग आणि गुणनामाचा घोष केला तर सर्व दोष नाहीसे होतात, तुकाराम महाराज सांगतात. या अभंगात दोन भाग आहेत. पहिला भाग आत्मानुभवाबद्दल, निर्मळ मन, देवाची अनुभूती, पदवी आहे आणि दुसरा भाग संतसंग आणि नामस्मरणाच्या महत्त्वाबद्दल आहे. श्री रामकृष्ण हरी.